कृपया टी मध्ये थांबवण्याची अशी विनंती आहे, कारण बाकीच्यांना दिसत नाही. तुम्ही सर्व प्रमुख पदाधिकारी, तुमचं मनापासून अभिनंदन, आभार. कृपया टी मध्ये, कृपया पत्रकार, छायाचित्रकार, भंतेजीच्या व्यतिरिक्त कृपया तुम्ही थांबण्याची आग्रहाची विनंती.
मनामध्ये ज्याच्या समाजाबद्दल एक राग, ज्याच्या मनामध्ये समाजाची एक जाग आहे, अन्याय अत्याचाराचा ज्याला राग आहे, न्यायासाठी लढणारा भूषण भाऊ लोंढे हा तर भीमाचा धान्य वाघ आहे.
हल हल.
कारण शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य याचे निस्वार्थी आणि पाक आहे. कार्य कार्य याचे निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून तर विरोधकाला ज्याचा धाक आहे. भूषण भाऊचं नाव घेतलं की चालू झालं बघा. आलं बक्षीस इकडे.
संतोष कटारे आणि त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून
अरे शाही नव्हे तो बोरूचा टाक आहे, कार्य तयाचे निस्वार्थी आणि पाक आहे, म्हणून तर भल्या भल्याला ज्याचा धाक आहे. भूषण भाईजी लोंढे या सातपूरचं nashik चं नाक आहे.
भूषण भाईचा बर्थडे, भूषण भाई आणि भूषण भाईचा या ठिकाणी आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं. जोरदार जोरदार टाळ्या.
कृपया जाण्या येण्यासाठी स्पेशल मार्ग ठेवलाय, कोणी कृपया टी मध्ये येऊ नये. सर्वांसाठी स्पेशल मार्ग आहे. इथं खाली बसलेला सर्व लोकांना कोणी डिस्टर्ब करू नये. तुम्हाला जाण्या येण्यासाठी स्पेशल मार्ग आहे. मधून कोणी पुढे गेल्यास अपमान होईल. तुम्हाला स्पेशल मार्ग.
गौतम बुद्ध की कृपा से आपने ये मंजिल पाई है. आपकी जिंदगी में ये शुभ घड़ी आई है. भूषण भाई साठी का कि भूषण भाई, आपकी जिंदगी में ये शुभ घड़ी आई है. भगवान गौतम बुद्ध की कृपा से आपने ये मंजिल पाई है. आपको बधाई देने ये सारी जनता आई है. येऊ द्या त्यांना, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या. भूषण भाई, ये शुभ घड़ी आई है. आता सगळ्यांनी शब्दाकडे लक्ष द्यायचं. भूषण भाई, आपकी जिंदगी में ये शुभ घड़ी आई है. भगवान गौतम बुद्ध की कृपा से आपने ये मंजिल पाई है. आपको बधाई देने ये जनता आई है. यही तो भूषण भाई आपकी जिंदगी भर की कमाई है.
आणि म्हणून
क्योंकि इस वीरान जगह को हंसता हुआ गुलिस्तान बना दिया, इस वीरान जगह को हंसता हुआ गुलिस्तान बना दिया, इंसान बनाकर हमें इंसानों में मिला दिया. अरे नेते तो बहुत थे, सबको ये सिला दिया, और हमारे एक प्रकाश भाऊ लोंढे ने पूरा nashik शहर हिला दिया, पूरा nashik शहर हिला दिया.
आणि म्हणून माझा आवाज वाढवा. तर मी सगळ्यांना विनंती करतोय,
जयंती महोत्सवाच्या अध्यक्षासहित जयंती महोत्सवाच्या अध्यक्षा सर मनापासून अभिनंदन, आभार. साजनजी आणि विशालजी यांचंही जोरदार टाळ्या वाजवून एकदा स्वागत करावं.
एक स्पेशल गाणं आम्ही आज इथं भूषण भाऊसाठी रिलीज करतोय, त्यामुळे भूषण भाऊला एक 5 मिनिटाची तिथे विश्रांती द्या. भूषण भाऊ बसून घ्या.
बसा.
जाऊ दे त्याला वरती जा. आणि कृपया आता मध्ये गर्दी करू नका.
हा, बाकीच्या सगळ्यांनी फक्त हा.
जयंती महोत्सवाचा या वर्षाचा अध्यक्ष हा ज्वाला प्रसाद आहे. तो उत्तर भारतीय हिंदी भाषिक आहे आणि विशेषतः त्याचा या स्वारबाबानगरमध्ये जन्म झालेला आहे. इथं सर्व जाती 22 वर्ष बघताय समोर, 22 वर्ष 25 वर्ष जो अध्यक्ष करतो तो वेगवेगळ्या जातीचा करतो आणि गेल्या 25 वर्ष मी एकटा अध्यक्ष होतो. 25 वर्ष निवडून आल्यानंतर हे सर्व कृपया देवाच्या गर्दी करू नका. तुमचं खूप प्रेम आहे आम्हाला माहिती आहे, पण तुमच्यापेक्षा जास्त प्रेमाचे लोक माझ्या बसले आहेत बाहेर.
अशी शिकार गाठली रे,
अमोलभाई पगारे, समीरभाई
भल्या भल्याची फाटली रे.
भारती,
सगळ्यांनी गाण्याकडे लक्ष द्या, गाण्याकडे.
अमोलभाई.
अशी शिकार गाठली रे, भल्या भल्याची फाटली रे. अशी शिकार गाठली रे, भल्या भल्याची फाटली रे. सारे nashik आनंद लुटलाय रे, सारे nashik आनंद लुटलाय रे. ज्यावेळी हे तिसरं वर्ष आहे आणि ह्या तिन्ही वर्षीही आम्ही भाऊ नसताना आपण इथं धिंगाणा करायचो गाण्याला, म्हणून ह्या वर्षी खास भाऊंसाठी एक गाणं आम्ही रिलीजच करतोय. हे गाणं अजून रिलीज नाही, हे पहिल्यांदा गाणं आम्ही ह्या स्टेजवरती गातोय. म्हणून अशी शिकार गाठली रे, भल्या भल्याची फाटली रे. अशी शिकार गाठली रे, भल्या भल्याची फाटली रे. सारे nashik आनंद लुटलाय रे, सारे nashik आनंद लुटलाय रे. सारे nashik आनंद लुटलाय रे. आता सगळाच विषय मिटलाय रे, भाऊ सुटलाय रे.
रे भाऊ सुटलाय रे.
आता सगळ्याचा विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे. आता सगळ्याचा विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे.
तबला वाजवा तबला. साऱ्या तरुण पिढीला मध्ये, साऱ्या तरुण पिढीच्या मध्ये, साऱ्या तरुण पिढीच्या मध्ये, साऱ्या तरुण पिढीच्या मध्ये मनी किंमत
मनी किंमत रे, मनी किंमत रे, मनी किंमत रे.
एकदा आडवं येऊन बघा, एकदा आडवं येऊन बघा, हाय का हिंमत र.
हाय का हिम्मत रे, हाय का हिम्मत रे.
सारा nashik आनंद लुटलाय रे, सारा nashik आनंद लुटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे.
आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे.
आता काय पण होऊ दे नाही वाकत र.
नाही वाकत रे, नाही वाकत रे,
आता काय पण होऊ दे नाही वाकत र.
नाही वाकत रे, नाही वाकत रे.
माग prakash londhe नावाची, आता काय पण होऊ दे नाही वाकत र. माग prakash londhe नावाची अशी ताकद र.
अशी ताकद रे, अशी ताकद रे,
माग prakash londhe नावाची अशी ताकद र.
अशी ताकद रे, अशी ताकद रे.
इथं एक एक पट्ट्या नटलाय रे, इथं एक एक पट्ट्या नटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे.
आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे.
आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे. आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय रे.
आता साराच विषय मिटलाय रे भाऊ सुटलाय र. आता साराचा विषय मिटलाय र, भाऊ सुटलाय र. आता साराचा विषय मिटलाय र, भाऊ सुटलाय र. आता साराचा विषय मिटलाय र, भाऊ सुटलाय र.
एकदा.